नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात का? तुम्हाला कोणत्याही गोष्टीत यश येत नाही का? तुमच्या मनासारखी कोणतीच एखादी सुद्धा गोष्ट घडत नाही आहे का? तुम्हाला खूप त्रास होत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. कधी कधी काय होतं की जीवनामध्ये आपल्या मनासारखं काहीच होत नाही, उलट आपल्या मनाविरुद्धच सगळं घडत असतं. पण थोडा वेळ गेल्यानंतर आपल्याला हे कळतं की ज्या गोष्टी आपल्या मनासारख्या वाटत होत्या त्या तर चुकीच्या होत्या. म्हणून तर म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, जे होत आहे ते देखील चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार ते चांगल्यासाठीच होणार. एक राजा असतो आणि त्याची फळांची खूप मोठी बाग असते. त्या बागेमध्ये प्रत्येक प्रकारची फळं असतात. त्या बागेची राखण एक शेतकरी आणि त्याचा परिवार करत असतो. तो शेतकरी त्या बागेतून छान पिकलेली स्वादिष्ट फळे रोज काढत आणि राजासाठी घेऊन जात असे. एक दिवशी शेतकरी बागेत येऊन बघतो की नारळ, आंबा, पेरू, सफरचंद ही सर्वच फळं छान पिकून तयार झाली आहेत. मग तो विचारात पडतो, यापैकी कोणतं फळ राजासाठी आज घेऊन जावं? मग त्याच्या मनात येतं आणि तो द्राक्षाची टोपली भरतो आणि राजासाठी घेऊन जातो. पण जाता जाता पूर्ण रस्त्यामध्ये तो एकच विचार करत असतो, मी तर फक्त द्राक्षच घेतली आहेत, त्यामध्ये 2-4 आंबे, एखादा नारळ, 2-4 पेरू, सफरचंद देखील घेतले असते तर बरं झालं असतं ना. वेगवेगळी पिकलेली फळं पाहून राजा खुश झाला असता. विचार करत करत तो राजवाड्याजवळ पोहोचला आणि त्याने द्राक्षाने भरलेली टोपली राजासमोर ठेवली आणि थोड्या अंतरावर जाऊन तो खाली बसला. राजा कोणत्या तरी गोष्टीचा विचार करत होता आणि तो कोणत्या तरी टेन्शनमध्येच होता, आपल्याच नादात होता आणि खूप चिडला देखील होता. त्याच रागामध्ये त्या टोपलीतील एक द्राक्ष काढून खात असे आणि एक द्राक्ष काढून शेतकऱ्याच्या माथ्यावर फेकून मारत असे. राजाने फेकलेले द्राक्ष शेतकऱ्याला डोक्यावर, शरीरावर कुठेही लागत होते. पण शेतकरी त्यावेळेला एकच विचार करत एकच वाक्य म्हणत होता की हा परमेश्वर किती दयाळू आहे. राजा पुन्हा तसंच करतो, एक द्राक्ष खातो आणि एक द्राक्ष काढून शेतकऱ्याच्या माथ्यावर फेकून मारतो. त्या वेळेला देखील शेतकरी असाच विचार करतो आणि एकच वाक्य म्हणतो की हा परमेश्वर किती दयाळू आहे. असे करत करत राजाला त्याच्या चुकीची जाणीव होते आणि तो विचार करतो की मी माझ्या रागाच्या भरात शेतकऱ्यावर किती मोठा अन्याय करत आहे. त्यावेळेला राजा शेतकऱ्याला विचारतो की मी तुला पुन्हा पुन्हा द्राक्ष फेकून मारत आहे आणि ती द्राक्ष तुला लागत देखील आहेत, पण तरीही तू म्हणत आहेस की हा परमेश्वर किती दयाळू आहे.
त्यावेळेला तो शेतकरी खूप साध्यापणात राजाला उत्तर देतो, महाराज, आज बागेमध्ये नारळ, सफरचंद, पेरू, आंबा ही सर्वच फळं खाण्यासाठी तयार होती, पण मी यापैकी काहीही न आणता फक्त द्राक्षच घेऊन आलो. मी ती सर्वच फळं थोडी थोडी तुमच्यासाठी घेऊन येऊ शकत होतो, पण त्या परमेश्वरानेच मला बुद्धी दिली की फक्त द्राक्षच तुम्हाला घेऊन यावीत. मी त्या ईश्वराचा खूप ऋणी आहे, कारण मी जर द्राक्ष सोडून दुसरी फळं आणली असती आणि या द्राक्षाप्रमाणेच यातील कोणतीही फळं तुम्ही मला फेकून मारली असती तर माझं काय झालं असतं. बघा मित्रांनो, बोधकथा तर छोटीच आहे, पण बोध किती मोठा आहे मित्रांनो. म्हणून हा परमेश्वर आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडवतो ते चांगल्यासाठीच घडवत असतो, पण त्या वेळेला आपल्याला ते कळत नाही. म्हणून एखाद्या वेळेस तुमच्या मनासारखी एखादी गोष्ट घडत नसेल तर त्या घडत नसलेल्या गोष्टीमध्ये तुमचं काहीतरी भलंच लपलेलं असेल, म्हणून थोडा संयम ठेवा. ही वेळ देखील बदलेल आणि तुमच्या मनापेक्षाही जास्त चांगलं तुमचं होईल आणि त्यावेळेला तुमचं मन मानेल की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.